राष्ट्रवादीचे महत्त्वाचे आणि ओबीसीचे देखील तेवढेच महत्त्वाचे नेते छगनभुजबळ यांना काल झालेल्या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला. मंत्रिमंडळातून छगनभुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आला. त्यामुळे छगनभुजबळ यांच्या समर्थकांमध्ये आणि भुजबळांमध्ये मोठी नाराजी आपल्याला बघायला मिळाली आणि या नाराजीनंतरच आता महाराष्ट्रात अनेक तर्कवितर्कांना उधाण येत असताना छगनभुजबळ यांनी एक मोठा निर्णय घेतल्याचं आपल्याला बघाय बघायला देखील मिळालेलं आहे. छगनभुजबळ यांनी नाराजीवरती एक भाष्य देखील केलं आणि ते थेट म्हणाले, हो मी नाराज आहे. मंत्रिपदापासून वंचित ठेवलेल्या भुजबळांचं वक्तव्य आता समोर आलं. मला बाजूला फेकलं. छगन भुजबळांनी केलं मोठं वक्तव्य आणि मला बाजूला फेकल्यामुळे आता याचे परिणाम वेगळे तुम्हाला सोसावे लागतील असं छगन भुजबळांनी सांगितलं. नेमके छगनभुजबळ काय म्हणाले आपण बघूया. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे अजित पवार गटाच्या आणि महाराष्ट्रातील ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगनभुजबळ यांना वगळल्याने त्यांच्या समर्थकांना धक्का बसला आहे. मराठा आरक्षणावरून घेतलेली आक्रमक भूमिका, पक्षाची हालचालीत अडचण झालेली आहे आणि मुलाला विधान परिषदेत पाठवलेलं असताना पुतणे समीर भुजबळ यांनी नांदगावमध्ये बंडखोरी केली. चौकशीत अडकलेल्या प्रकरणे आदींचा संबंध भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्याशी जोडला जात आहे. दरम्यान मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यामुळे छगनभुजबळ नाराज असल्याच्या चर्चा कालपासून रंगत होत्या. अखेर आज त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन त्यांची नाराजी उघड केली. भुजबळ म्हणाले, मी नाराज आहे. पुढे काय? ज्यांनी मला डावललं त्यांनी तुम्ही प्रश्न विचारायला हवे, बाकीच्यांनी का मला प्रश्न विचारायचे? म्हणजे छगन भुजबळांच्या या वक्तव्यामुळे आपल्याला देखील समजतं की आजपर्यंत शरद पवार यांनी त्यांना कधीच डावललं नव्हतं. अनेक चांगल्या चांगल्या पदावरती छगनभुजबळ यांना संधी दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं, परंतु अजित पवार गटात जाताच अडीच वर्षातच त्यांना त्याचा या ठिकाणी परिणाम दिसला. त्यामुळे छगनभुजबळ यांच्या वक्तव्यातून आपल्या देखील लक्षात येते की अजित पवार यांनी मला विचारायला हवे की तुम्हाला डावलल्यामुळे काय वाटतं, परंतु ते काय घडलं ते त्यांनाही माहीत नाही. परंतु छगनभुजबळ यांनी काही वेळापूर्वी प्रसार माध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी विचार त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला पक्षाने महायुतीत नेत्यांनी मंत्रिपदापासून का डावललं? त्यावर भुजबळ म्हणाले, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला डावललं काय आणि फेकलं काय, कोणाला काय फरक पडतो? आयुष्यात मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, परंतु हा छगनभुजबळ संपलेला नाही.
तुम्ही मंत्रिपदावरून मला प्रश्न विचारण्याऐवजी ज्यांनी डावललं त्यांनाच विचारायला हवं की छगन भुजबळांना का डावललं. खरं तर हा छगनभुजबळ अजूनही संपलेला नाही आणि भुजबळांनी नाराजी प्रकट देखील केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवारांच्या अभिनंदनाचे, नव्या मंत्र्यांच्या अभिनंदनाचे होर्डिंग जे ठिकठिकाणी लागलेले आहेत त्यावर भुजबळांचा फोटो छापलेला नाही. त्यावरून भुजबळांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले की कधी कधी होर्डिंगवर जागा नसते. या दरम्यान त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही पक्षावर नाराज आहात का? यावर भुजबळ म्हणाले, होय मी नाराज आहे. पुढे काय करणार मी पुन्हा सांगतो, मी नाराज आहे. यावर त्यांना विचारण्यात आलं की तुमचं अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील तटकरे, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्याशी काही बोलणं झालं का? यावर भुजबळ म्हणाले, मला त्यांची काही आवश्यकता वाटली नाही आणि मी त्यांच्याशी बोललो देखील नाही. आता शरद पवारांकडे परत जाणार का या हा देखील प्रश्न भुजबळांना विचारण्यात आला. तर भुजबळ म्हणाले, मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यानंतर आता पुढची भूमिका काय असेल असा प्रश्न विचारल्यानंतर भुजबळ म्हणाले, मी माझ्या लोकांशी बोलेन, माझ्या मतदारसंघात जाईन आणि जनतेशी, माझ्या कार्यकर्त्यांशी, समा समाजात जाईल, समाज परिषदेतील लोकांशी बोलून पुढील भूमिका ठरवेन. माध्यमांच्या प्रतिक्रियांमध्ये किंवा माध्यमांच्या प्रतिनिधींनी भुजबळांना आता शरद पवारांकडे जाणार का असा प्रश्न विचारला. त्यावेळी विचारल्यानंतर त्यावर ते म्हणाले, मी बारा डिसेंबर रोजी शरद पवारांना भेटून आलेलो आहे. यामुळेच आता राजकीय घडामोडींवरती पुन्हा एकदा वेगवेगळे तर्क वितर्क येऊ लागले. छगन भुजबळांना डावलल्यानंतर छगन भुजबळांच्या प्रतिक्रियेत आपल्याला देखील स्पष्ट कळतं की छगन भुजबळांची नाराजी किती आहे आणि छगन भुजबळांच्या नाराजीनंतर त्यांनी जे सांगितलं की मी शरद पवारांना भेटून आलेलो आहे, म्हणजेच आता छगनभुजबळ पुन्हा त्यांचं पाऊल उचलतील आणि दुसऱ्या वाटेवरती टाकतील का काय, किंवा छगनभुजबळ आता काय नेमका प्रतिक्रिया देतात किंवा काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. खरं तर छगन भुजबळांना आपण बघतोय की अनेक दिवसांपासून ते मराठा आंदोलनाच्या टार्गेटवरती होते आणि त्यांना विधानसभेत पाडण्याचे जोरदार तयारी मनोज जरांगेंनी केली असतानाही त्यांची हार या ठिकाणी झालेली नव्हती, कारण त्यांचं मंत्रिपदावरती असताना काम बोलत होतं. परंतु त्यांचं काम एवढं असताना त्यांना आता डावललं आणि त्यामुळेच आता छगनभुजबळ यांचा मोठा निर्णय दुसरीकडे जाण्याचा असेल, कारण छगनभुजबळ हे आता राजकीय घडामोडीत एक चांगलं पाऊल म्हणून ओळखलं जातं. तर नेमकं छगनभुजबळ काय करतील आणि काय नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. परंतु छगन भुजबळांनी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली, ती म्हणजेच मी आजवर मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतलं आणि त्याचं मला बक्षीस मिळालं असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता छगन भुजबळांनाही वाटतं की मी हे नको करायला होतं, कारण मला त्याचं बक्षीस मिळालं, परंतु आता राजकीय वर्तुळातून जे घडलंय ते माझ्यासाठी जरी योग्य नसलं तर मी ही पुढची भूमिका काय घेईल ते नंतर तुम्हाला कळेलच. पण आता सध्या मला जरी तुम्ही मंत्रिपद दिलं नाही, मंत्रिपदे येतील जातील, पण छगनभुजबळ संपलेला नाही असं त्यांनी बोलून दाखवलं. यावरून आपल्याला कळतंय की छगनभुजबळ आता एक वेगळंच काहीतरी करण्याच्या अंदाजात आहे. तर छगन भुजबळांबद्दल अशाच आपल्या चॅनलवरती आणखीन घडामोडी आपण घेऊन येणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपले चॅनल जय महाराष्ट्र.